ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कागल एज्युकेशन सोसायटी संजय मंडलिक यांच्या पाठीशी भैया माने. स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक यांनी कागल एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून जी भरीव मदत केलेली होती, त्या मदतीच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी कागल एज्युकेशन सोसायटी प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या पाठीशी राहून त्यांना विक्रमी मताधिक्याने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल आणि ऋणातून मुक्त होईल, असं प्रतिपादन प्रताप उर्फ भैया बाबा माने यांनी कागल येथे संस्थेच्या विविध शाखांच्या बैठकीप्रसंगी व्यक्त केले. एस वाय माने हायस्कूल या ठिकाणी कागल एज्युकेशन सोसायटीच्या विविध शाखांच्या प्रमुख शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची विशेष बैठक पार पडली. यावेळी स्वागत एस एस संकपाळ यांनी केलं, तर प्रास्ताविक विठ्ठल कोळेकर यांनी केले. यावेळी सरलादेवी माने गर्ल्स हायस्कूलचे सर्व शिक्षक, boys and girls high school Kasba सांगावचे सर्व शिक्षक, दत्त विद्या मंदिरचे सर्व शिक्षक, प्राथमिक शाळा कसबा सांगावची सर्व शिक्षक, प्राथमिक शाळा इंदिरानगरचे सर्व शिक्षक उपस्थित होते. शेवटी घाडगे सर यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.